मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा कमिटी सदस्य आणि Democratic Youth Federation of India या युवा संघटनेचा राज्य सहसचिव आहे. पूर्णा या ठिकाणी पूर्णा तहसीलवरती तालुक्यातील जे शेतकरी, शेतमजूर आणि इतर जे अ, अ, इथले नागरिक आहेत त्यांच्याकडनं अ, ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून अ, ये- जी काय मागणी आणि जे काय उप- इथे आंदोलन झालेलं आहे त्याला प्रथमतः मी अ, म- मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि डी वाय एफ आय या दोन्ही संघटनेकडनं जाहीर पाठिंबा देतोय.
आलेल्या सर्व शेतकरी बांधवांना देखील विनंती की आपण रस्त्यावर आता कोणी थांबू नये, बैलगाड्या जाऊ द्या.
आणि महाराष्ट्र सरकार जो की हेक्टरी फक्त आठ हजार पाचशे रुपये देण्याचं इथं त्या त्यांनी म- मंजूर केलेलं आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतोय. आमचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडनं अखिल भारतीय किसान सभा, अ, शेतमजूर युनियन आणि सी I T U हे कामगार संघटना जी आहे आमची आणि डी वाय एफ आय या सगळ्यांची मागणी जी आहे किमान पन्नास हजार हेक्टरी अ, शेतकऱ्यांना दिलं पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. अ, शेतमजूर जे आहेत त्यांच्या प्रत्येक कुटुंबाला पंचवीस हजार रुपये अ, दर महिना दिला पाहिजे, अ, त्यांचं कर्ज म- पूर्णतः माफ केलं पाहिजे.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण रस्त्यावर आता कोणी थांबू नये, बैलगाड्या जाण्यासाठी रस्ता करून द्यावा.
या सगळ्या मागण्यांना घेऊन उद्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोठा मोर्चा, विभागीय मोर्चा करत आहे आणि इथं सुद्धा आम्ही त्याच मागण्या करत आहोत.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण बैलगाडी जाण्यासाठी रस्ता द्यावा.
आणि शेतकऱ्यांची जी एकजूट आहे त्या एकजुटीसोबत आम्ही अ, खंबीरपणे उभे आहोत असं मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि डी वाय एफ आयकडनं जाहीर करतो.
सर्वांना विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण.